नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण असं उरलेले छोट्याशा कापडाचा वापर करणार आहोत ब्लाऊज पीसचा. तुम्ही जरुरी नाही की ब्लाऊज पीसचाच कपडा घ्या, कोणताही कपडा घ्या तुमच्याकडे घरात बेकार पडलेला असेल तो तरी चालेल. आणि त्याचबरोबर मी इथे गोणी पण घेतलेली आहे. तर चला याची कटिंग आणि स्टिचिंग सुरुवात करूया. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया. तर सर्वात तर अगोदर मी इथे गोणी कट करून घेत आहे. तुम्ही गोणी नसेल वापरत तर फॉर्म पण वापरू शकता. तर बघा याची लांबी घेतलेली आहे मी 12 इंच आणि रुंदी घेणार आहोत आपण 9 इंच. तर स्क्रीनवरती पण तुम्हाला मापं दिलेले आहेत आणि व्हॉइसवर देऊन पण सांगत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला 9 बाय 12 इंचाची इथे दोन आयताकृती पीस आहे ना ते कट होणार आहे, कारण की डबलमध्ये आहे. तर बघा इथे जो जोड आहे तो पण मी दोन्ही साईडनी कट करून घेत आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण ब्लाऊज पीसवरती पण ही कट करून घेऊ. इथे मी तुम्हाला मापं पण लिहून दाखवले बघा 12 बाय 9 इंच. आणि ब्लाऊज पीसच्या कपड्यावरती पण सेम आपल्याला याच पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर कपडा कमी पडत असेल तर त्यासाठी पण मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे ब्लाऊज पीसची पण कटिंग करून घेतलेली आहे. थोडीशी वाढव कटिंग करून घेतलेली आहे आपण गोणीपेक्षा, कारण की क्विल्ट करताना आपल्याला कपडा कमी पडू नये किंवा ओढल्यासारखं होतो, त्यामुळे वाढवच घ्यायचं शक्यतो. ठीक आहे, अशा पद्धतीने मेन फॅब्रिकची कटिंग करून झाल्याच्या नंतर मी इथे अस्तरसाठी दुसरा कपडा घेत आहे. तुम्ही अस्तरसाठी कापडी शॉपिंग bag घेतली तरी पण चालेल. आणि हा पण बघा मी इथे डबलमध्ये फोल्ड करून ठेवलेला आहे, म्हणजे दोन्ही भागासाठी आपली सोबतच कटिंग झालेली आहे. ठीक आहे, या पद्धतीने आता सर्वात खाली आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं आहे. मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक आणि यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते, पण त्या अगोदर मी इथे ठिकठिकाणी टाचण्या लावून घेते, म्हणजे आपल्याला क्विल्टिंग करायला सोपं जाईल. आणि क्विल्टिंग करताना मैत्रिणींनो मी इथे 5 नंबरचीच शिलाई देत असते, कारण की आपल्याला ती भरपूर द्यायची असते, त्यामुळे मी 5 नंबरचीच देत असते. आणि दोन्हींच्या मध्ये 1.5 ते 2 इंच अंतर ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मध्ये मध्ये येणारे टाचण्या पण आपण काढून घेत आहोत. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, पण बऱ्याच ताईंचं असं म्हणणं असतं की खालच्या कपड्याला घोळ येतो, चुने येतो, तर त्यासाठीच वाढव घ्यायचा असतो आपल्याला कपडा. म्हणजे जो अस्तरचा कपडा असतो ना तो असा सरकल्यासारखा होतो गोणीमुळे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने क्विल्ट केल्याच्या नंतर बघा गोणीपेक्षा जो एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे ना आपण घेतलेला तो या स्टेजला आपण कट करून घेऊया. आणि दुसऱ्या पार्टला पण मी सेम याच पद्धतीने क्विल्टिंग करून घेते. ठीक आहे, तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या कापडाला पण मी इथे तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेले आहे. फायनली दोनही पीस आपले क्विल्ट करून तयार झाले आहे. तरी तुम्हाला याचं फायनल माप दाखवते. तर बघा 12 इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे 9 इंच, म्हणजे 9 बाय 12 इंचचे दोन आयताकृती पीस आहे. त्यानंतर आता आपण इथे बेल्टसाठी पुन्हा गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर हा जो काही उरलेला ब्लाऊज पीस आहे त्यापासूनच आपण इथे बेल्टसाठी कटिंग करून घेणार आहोत. माझ्याकडे एवढाच कपडा शिल्लक राहिलेला आहे. आणि बघा कमीत कमी कापडामध्ये खूप सुंदर अशी आपण बॅग डिझाईन बघत आहोत. तर बघा इथे अशा पद्धतीने अंदाजे मी इथे 3 इंच रुंदीची पट्टी आहे ती कट करून घेत आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीने ती ठेवून घेतलेली आहे. आता याची लांबी सांगते किती आहे.
तर बघा 16 इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी 1 इंच आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. आता यानंतर हे स्टिच कसे करायचे ते सांगते. एक पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि जिकडनं आपली 12 इंच आहे तर बघा इथे आपली जी लांबी आहे 12 इंच त्याचा आपल्याला इथे सेंटर काढून घ्यायचं आहे. तर 12चा सेंटर येतो 6, तर 6 वरती मी इथे मार्क केले आणि सेंटरपासून 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी ही आपल्याला बेल्टसाठीची मार्किंग करून घ्यायची आहे. जशी मार्किंग केली तसंच आपल्याला बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर मी इथे लगेच टाचणी पण लावून घेते, म्हणजे टाचणी लावल्यामुळे आपल्याला बेल्ट स्टिच करायला बरं पडतं. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने बघा मी अशा पद्धतीने हाच पार्ट समोरासमोर ठेवून घेत आहे. इथे सेंटर काढून नाही मार्किंग करत, समोरासमोर बेल्ट ठेवून घेत आहे. म्हणजे कसंही करू शकता तुम्ही, 12चा मध्य काढू शकता, 6 त्याच्यापासून 2 इंच इकडे 2 इंच तिकडे किंवा असं पण करू शकता. आणि बघा जशी टाचणी लावली तसंच आपण हा बेल्ट स्टिच केला, टाचणी काढून टाकली आणि दुसरा पण बेल्ट मी सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे. आणि पुन्हा चेक करून बघायचं आहे समोरासमोर आहेत की नाही, तर एकदम बरोबर आहेत. आता यानंतर आपल्याला इथे 12 इंचाची झीप घ्यायची आहे. तर बघा मी इथे बरोबर 12 इंचाची झीप घेतलेली आहे आणि याच्यामध्ये लगेचच आपण रनर पण ओवून घेऊया. आणि मी शक्यतो प्रत्येक बॅगसाठी 5 नंबरचीच झीप आणि 5 नंबरचाच रनर वापरत असते. बघा एका साईडने ओवून घेतल्याच्या नंतर दुसऱ्या साईडने पण आपल्याला हे रनर ओवून घ्यायचं आहे. या पद्धतीने रनर ओवून घेतल्याच्या नंतर एक्स्ट्राची जी झीप असेल थोडीफार ती मी कट करते आणि रनरवाली साईड बघा खालच्या साईडने ठेवून घेतलेली आहे, म्हणजे कापडाच्या राईट साईडने, आणि झीप उलटी आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि यावरती पुन्हा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे बेल्ट पण आपला वरती येईल आणि बेल्टवरती पण आपली ही जी दाबटीप आहे ती येणार आहे या पद्धतीने. आणि इकडनं पण अंतर एक्स्ट्राची झीप आहे ती आपण कट करून घेऊया. दुसऱ्या पार्टला पण सेम त्याच पद्धतीने बघा अशा पद्धतीने जिकडनं बेल्ट लावलेला आहे त्या साईडने आपल्याला दुसरा झीपचा पार्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने दाखवत आहे मैत्रिणींनो. आणि इकडनं पण आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे, जशी आपण अगोदरच्या पार्टला दिली सेम त्याच पद्धतीने. आणि हा पण बेल्ट आपला वरती येईल आणि बेल्टवरती पण आपली दाबटीप येणार आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण ही दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला इथे बॉटमसाठी बेस करून घ्यायचा आहे. तर बघा दोन्हीकडेने आपल्याला इथे 2-2 इंचावरती मार्क करायचे आहे. दोनच्या मध्ये जेवढं अंतर राहिलं तेवढं आपल्याला बॉटमचा बेस कट करायचा आहे 8 इंच. तर बघा बॉटमच्या बेससाठी मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे आणि अस्तर पण आहे, माप पण इथे लिहिलेले आहे, तरी एकदा मोजून दाखवते. तर बघा लांबी आहे हिची 8 इंच आणि रुंदी आहे 4 इंच. हा ब्लाऊज पीस माझ्याकडे शिल्लक नव्हता त्यामुळे मी इथे दुसरा कलर घेतलेला आहे.
जर तुमच्याकडे कपडा कमी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हा बॉटमच्या साईडने आहे तो वेगळ्या कलरचा कपडा घेऊ शकता. आणि तर बघा अशा पद्धतीने 8 बाय 4 इंचाचा हा जो बॉटमचा बेस आहे हा आपल्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि मी गोणीपेक्षा जो वाढव फॅब्रिक घेतलेला आहे तो चारही साईडने स्टिच करून झाल्याच्या नंतर आपण कटिंग पण करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा आतील साईडने मला व्यवस्थित दिसत आहे, गोणीपेक्षा वाढवचा कपडा मी कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. तर बघा 8 इंचाचा मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवते, 8 बाय 4 इंच आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे ह्या पार्टचा पण सेंटर काढून घ्यायचा आहे आणि इथे सेंटरला एक मार्क करून घेऊ. आणि आपण हा जो तयार केलेला पार्ट आहे याचा पण आपल्याला 8 इंचाच्या साईडने सेंटर काढून घ्यायचा आहे. दोन्ही सेंटरला सेंटर आपल्याला अशा पद्धतीने मॅच करून घ्यायचे आणि यावरती स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने बघा इकडचा पण आपण बॉटमचा सेंटर आहे तो काढून घेतला आणि हा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून याची स्टिचिंग करून घ्यायची आहे. म्हणजे आपला बॉटमचा जो बेस आहे ना तो अगदी परफेक्ट असा स्टिच होतो. ठीक आहे, या पद्धतीने आपण हे स्टिच केले. आता दोन्ही कडेकडेने आपल्याला अशा पद्धतीने पकडून या कडेच्या साईडने पण स्टिच करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो ही बॉटम स्टिच करण्याची. तर दोन्ही कडेने मी ते अशा पद्धतीने स्टिच केले. आता या कडेवरती पुन्हा आपण डबल डबल टिप पण देऊन घेणार आहोत, जेणेकरून ही जी bag आहे ती अगदी मजबूत आणि टिकाऊ बनावी यासाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी दोन्ही साईडने डबल डबल टिप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर बॉटमचा बेस अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. हा जो ओपन पार्ट दिसत आहे तो अगदी एक ना एक स्टेप मी तुम्हाला समजावून सांगितलेली, त्यामुळे bag शिवताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि काहीही अडचण आली तर तरी तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी नक्कीच तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा दुसऱ्या साईडने पण आपण हा जो बॉटमचा बेस आहे यावरती पण मशीन मागे पुढे करत खूप सारे लॉकची टिप देऊन स्टिच करून घेतलेला आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपला बॉटमचा बेस आहे तो स्टिच झाला. तर बघा अशा पद्धतीने आपण हे बॉटमच्या साईडने स्टिच करून घेतलेले आहे दोनही पार्ट. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. आणि बघा कमी कापडामध्ये पण तुम्ही खूप सुंदर अशी ही bag बनवू शकता. आणि बॉटमच्या साईडने जो वेगळा बेस दिलेला आहे तो पण बघा खालच्या साईडने असल्यामुळे तो काही वरतून दिसत पण नाही. बघा अशा पद्धतीने हा बॉटमच्या साईडने आपला वेगळा कलर आहे तर तो एकदम भारी दिसतोय. कपडा कमी असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने करू शकता. आणि बघा खूप सुंदर अशी आपली छोटीशी purse बनवून रेडी झालेली आहे. दोन्ही साईडने बघा या पद्धतीने दिसत आहे आणि फायनल लुक पण बघा किती सुंदर असा दिसत आहे. आणि आतील साईडने पण बघा या पद्धतीने आहे. ॲज अ टिफिन bag किंवा purse म्हणून पण तुम्ही अशा पद्धतीने वापरू शकता. आणि बॉटमच्या साईडने पण बघा आपण वेगळ्या कलरचा कपडा वापरला आहे तरी पण bag खूप सुंदर दिसते आणि एकदम युनिक अशी डिझाईन तयार झालेली आहे. तर बघा 11 इंच याची लांबी आहे आणि उंची आहे 8 इंच. आणि हा जो बॉटमचा बेस आहे हा आहे आपला 3.5 इंचाचा.
तर अशा प्रकारे मैत्रिणी आपली अगदी छोट्याशा कापडापासून बनून तयार झालेली आहे ही purse. तर तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.